माझ्याकडे माझी एक नऊ महिने प्रेग्नंट असलेली पेशंट आली होती आणि ती इतकी टेन्शनमध्ये होती की मॅडम, आता माझा नववा महिना लागलाय आणि आता नवव्या महिन्यामध्ये मी स्वतःची काळजी कशी घ्यायला पाहिजे, मला कसं कळेल की मला कळा सुरू झाल्यात, अचानक मुत्रण फुटली तर कसं होईल आणि बाळाची हालचाल कमी झाली तर काय होईल. तर असे असंख्य प्रश्न नवव्या महिना लागला की प्रेग्नंट महिलांच्या मनामध्ये असतात. तर नवव्या महिन्यात तुम्ही स्वतःची काय काळजी घ्यायला पाहिजे आणि काय गोष्टी झाल्यावर तुम्ही साधारण डॉक्टरांकडे जायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे बाळाच्या हालचालीवर खूप लक्ष ठेवून असता, तर नवव्या महिन्यात काय होतं की अचानकपणे थोड्याशा हालचाली कमी होतात. तर त्याच्या मागचं काय कारण असतं की बाळाचं वजन आता खूप वाढलेलं असतं, बाळाच्या आजूबाजूचं पाणी आता कमी व्हायला लागलेलं असतं आणि बाळ आता तुमच्या पेल्विसमध्ये म्हणजे बाळाचं हेड पेल्विसमध्ये जाऊन फिक्स व्हायला लागतं आणि मग त्याच्यामुळे काय होतं की साहजिकपणे बाळाची हालचाल कमी होते. म्हणजे पहिलं जसं बाळ पूर्ण डोकं खाली पायवर असं पूर्ण फिरू शकतं, तसं आता आठव्या महिन्यानंतर नववा महिना लागल्यानंतर बाळ तेवढं फिरत नाही. बाळाच्या फक्त बारीक हालचाली, हातापायाच्या हालचाली, बोटांच्या हालचालीच होत असतात आणि त्यामुळे तुम्हाला हालचाल अचानकपणे कमी जावायला लागते आणि त्यामुळे तुम्हाला घाबरायला होतं. त्यामुळे नवव्या महिन्यामध्ये तुम्ही या गोष्टीमुळे घाबर घाबरून जायचं काहीच काम नाही. तुम्ही कंटिन्युअस चोवीस तास तुमच्या बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवायची गरज नसते. तुम्ही जेव्हा पण दिवसातून तीन वेळा जेवता, म्हणजे ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा डिनर, यावेळेस कुठल्याही एका जेवणानंतर तुम्ही थोडंसं पंधरा वीस मिनिटं वॉकिंग करून एक अर्धा तास डाव्या कुशीवर झोपून अर्ध्या तासात एक तीन ते चार बारीक मुवमेंट म्हणजे अगदी फ्लिकर मुवमेंट तुम्हाला लागल्या तरी तुमची बाळाची हालचाल व्यवस्थित आहे असं तुम्ही समजू शकता. आता हे झालं हालचालींबद्दल. आता दुसरी गोष्ट, काहींना असं वाटतं की अचानक नवव्या महिन्यात मुत्रण फुटेल का, मग काय होईल. तर नवव्या महिना लागला की तुमच्या गर्भपिशवीचं जे तोंड असतं म्हणजे सर्व्हिक्स जे असतं त्याच्यामध्ये काही चेंजेस व्हायला लागतात, ते सर्व्हिक्स सॉफ्ट व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे साधारण थोडा स्टिकी डिस्चार्ज तुम्हाला नवव्या महिन्यात होत असतो. त्याच्यासोबत कधी कधी थोडंसं ब्लड टिंज सुद्धा येऊ शकतं आणि हे अगदी नॉर्मल असतं. पण हा स्टिकी डिस्चार्ज अचानकपणे जर तुम्हाला एकदम पातळ पाण्यासारखं पाणी जायला लागलं लागलं म्हणजे अगदी युरिनसारखं पाणी जायला लागलं तर म्हणजे तुमची मुत्रण फुटली आहे. म्हणजे तुमच्या बाळाच्या आजूबाजूचं, ज्याला आम्ही सायंटिफिक लँग्वेजमध्ये मेम्ब्रेन रप्चर होणे असं म्हणतो, म्हणजे बाळाच्या आजूबाजूची वॉटर बॅग रप्चर झाली आहे. असं जर झालं तर मग तुम्हाला घाईनं डॉक्टरांकडे जाण्याची आवश्यकता असते, कारण की मग अशा वेळेस एक तर तुम्हाला थोड्या दिव वेळात कळा सुरू होऊ शकतात किंवा मग आम्हाला कळा आणून डिलिव्हरी करून घ्यावी लागते. आणि म्हणून जर तुम्हाला असं एकदम पातळ पाण्यासारखं जायला लागलं, तुमचे कपडे भिजायला लागले, तर एक तुम्ही डॉक्टरांकडे जाणं आवश्यक असतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला कळा आल्यात हे तुम्हाला कसं समजणार. आता काय होतं की नवव्या महिन्यामध्ये बाळाचं वजन वाढल्यामुळे तुमच्या कमरेवर, पोटावर, पायांवर सगळ्यांवर ताण आलेला असतो आणि तुम्हाला एक कंटिन्युअस एक कंबर, जड झाल्यासारखं वाटणं किंवा मांड्या जड झाल्यासारखं वाटणं हे एक फिलिंग असतं. परंतु जर तुम्हाला अचानकपणे पोट कडक होतंय, कंबर पण एकदम पकडल्यासारखी वाटते आणि मांड्यांमध्ये पण दुखतंय त्याच वेळेस आणि ह्या तिन्ही गोष्टी सायमल्टेनियसली होत आहेत, जसं की पिरियड आल्यानंतर आपल्याला पोटामध्ये गच्चपणा वाटतो किंवा पोट कडक होतं, मांड्या दुखतात, तसं जर तुम्हाला होत असेल आणि असं जर तुम्हाला दिवसातून फक्त तीन चार वेळा होत असेल तर ही सुरुवात आहे. अशा वेळेस तुम्हाला लगेच डॉक्टरांकडे जायची गरज नसते. पण ही जर फ्रिक्वेन्सी वाढायला लागली की म्हणजे अगदी तासाभरात, अर्ध्या तासातच तुम्हाला असं होतंय, म्हणजे पोट कडक होतंय, कंबर पण दुखतीये आणि मांड्यांमध्ये पण दुखतंय, तर ही मग तुम्हाला डिलिव्हरीची कळ असू शकते. आणि मग जेव्हा तुम्हाला हे असं एक तासाला, अर्ध्या तासाला होतं तेव्हा मात्र तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन एकदा चेकअप करून यायला पाहिजे. बऱ्याच वेळा जर जागा उघडली नसेल आतून इंटरनल चेकअप केल्यानंतर तर डॉक्टर तुम्हाला घरी सुद्धा मॉनिटरिंग करायला लावू शकतात, परंतु अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. तर नवव्या महिन्यामध्ये फक्त ह्या तीनच गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे की आपलं बाळ व्यवस्थित फिरतंय का, आपल्याला काही वॉटरी डिस्चार्ज होतोय का, आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कळांसारखं वाटतंय का. ह्या तीन गोष्टींवरती फक्त तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही जास्त अँक्शियस होता कामा नये, कारण तुम्ही जर अँक्शियस झालात तर नॉर्मल डिलिव्हरीचे जे काही चेंजेस हॉर्मोनल सिक्रेशन्स होऊन तुमच्या शरीरात व्हायला पाहिजेत ते होत नाहीत. त्यामुळे ह्या तीन गोष्टी तुम्ही समजून घेतलात तर तुमचा नववा महिना अगदी सुखकारक जाऊ शकतो. धन्यवाद.